नमस्कार. आमची शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गांगोडी कुंडपाडा, केंद्र बांधघर, तालुका डहाणू, जिल्हा पालघर. माझ्यासमोर इयत्ता पाचवीचे विद्यार्थी बसलेले आहेत, रोनक आणि सूरज. त्यांचे एक ते पन्नास पर्यंत वर्ग तोंडपाठ आहे. वर्ग करणे म्हणजे काय रे?
एका संख्येचा दोन वेळा गुणाकार करणे म्हणजे वर्ग होय.
अरे वा, व्याख्या तर तुम्ही एकदम करेक्ट बरोबर सांगितलेली आहे. एकाचा वर्ग दोनाचा तीनाचा चाराचा पाचाचा सहाचा साताचा आठाचा नवाचा दहाचा अकराचा बाराचा तेराचा चौदाचा पंधराचा सोळाचा सतराचा
एक, चार, नऊ, सोळा, पंचवीस, छत्तीस, एकोणपन्नास, चौसष्ट, एक्क्याऐंशी, शंभर, एकशे एकवीस, एकशे चौवेचाळीस, एकशे एकोणसत्तर, एकशे शहाण्णव, दोनशे पंचवीस, दोनशे छप्पन, दोनशे एकोणनव्वद, तीनशे चोवीस, तीनशे एकसष्ट, चारशे, चारशे एक्केचाळीस, चारशे चौवेचाळीस, पाचशे एकोणतीस, पाचशे शहात्तर, सहाशे पंचवीस, सहाशे शहात्तर, सातशे एकोणतीस, सहाशे चौऱ्याऐंशी, आठशे एक्केचाळीस, नऊशे, नऊशे एकसष्ट, एक हजार चोवीस, एक हजार एकोणनव्वद, एक हजार एकशे छप्पन, एक हजार दोनशे पंचवीस, एक हजार दोनशे शहाण्णव, एक हजार तीनशे एकोणसत्तर, एक हजार चारशे चौवेचाळीस, एक हजार पाचशे एकवीस,
अठराचा एकोणीसचा विसाचा एकवीसचा बावीसचा तेवीसचा चोवीसचा पंचवीसचा सव्वीसचा सत्तावीसचा अठ्ठावीसचा एकोणतीसचा तीसाचा एकतीसचा बत्तीसचा तेहतीसचा चौतीसचा पस्तीसचा छत्तीसचा सदोतीसचा अडोतीसचा एकोणचाळीसचा चाळीसचा
एक हजार सहाशे, एक हजार सहाशे एक्क्याऐंशी, एक हजार सातशे चौसष्ट, एक हजार आठशे एकोणपन्नास, एक हजार नऊशे छत्तीस, दोन हजार पंचवीस, दोन हजार एकशे सोळा, दोन हजार दोनशे नऊ, दोन हजार तीनशे चार, दोन हजार चारशे एक, दोन हजार पाचशे.
एक्केचाळीसचा बेचाळीसचा त्रेचाळीसचा चौवेचाळीसचा पंचेचाळीसचा सेहेचाळीसचा सत्तेचाळीसचा अठ्ठेचाळीसचा एकोणपन्नासचा आणि पन्नासचा. अरे वा, या दोन्ही विद्यार्थ्यांनी एकदम बरोबर वर्ग सा-, सांगितलेले आहेत. त्यांचा आपण टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. खूप खूप धन्यवाद.